नमस्कार नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा युगांतर अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. सो माझं नाव आहे Dipti Nair आणि आज आपण एका विशेष संदर्भात बोलणार आहोत. सो बघा, शिक्षणाचं महत्त्व अनन्यसाधारण आहे, हा एक प्रूव्हन फॅक्ट आहे. पण आपल्या आयुष्याला जर एक योग्य दिशा द्यायची असेल, एक योग्य आकार द्यायचा असेल तर स्पर्धा परीक्षांचं महत्त्व देखील तेवढंच आहे. अगदी सामान्यातील सामान्य विद्यार्थ्याला ऑफिसर बनण्याची संधी competitive exams देत असतात आणि या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्समध्ये जे विद्यार्थी सामील होतात त्यांना सगळ्यात मोठा जो प्रश्न उभा राहतो तो हा असतो की कोचिंग क्लासची फीज अफोर्ड करता येत नाही. कारण जर तुम्ही क्वालिटी education हवं असेल, तुम्हाला रिनाऊन क्लासेसमध्ये जर क्वालिटी education हवं असेल तर प्रॉब्लेम काय होतो की खूप सगळ्या म्हणजे लाखो रुपयांमध्ये यांच्या फीज असतात. आता तुम्हाला क्वालिटी education ही हवंय, चांगले टीचर्सही हवेत आणि कमी फीजही हवी आहे, तर त्यासाठी एक संधी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे yugantar academy. आणि युगांतर अकॅडमीच्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर शिक्षक दिनानिमित्त म्हणजे पाच सप्टेंबर रोजी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता एका टेस्टचं आयोजन केलं जात आहे. ही टेस्ट जी असणार आहे ही scholarship टेस्ट असणार आहे. सो या स्कॉलर scholarship टेस्टच्या माध्यमातून आम्ही ranangan scholarship देत आहोत. रणांगण हा शब्द मी का बॅचेसला दिलेला आहे हे मी ऑलरेडी तुम्हाला सांगितलेलं आहे. स्पर्धा परीक्षेचं युग म्हणजे एक रणांगण आहे आणि या रणांगणात तुम्हाला तुमची स्वतःची लढाई लढायची आहे. त्यासाठी तुम्हाला योग्य अभ्यास, योग्य कौशल्य आणि सगळं काही म्हणजे योग्य दिशा बेसिकली तुमच्या अभ्यासासाठी असणं गरजेचं असतं. म्हणून बेसिकली याचं नाव आहे ranangan scholarship. Good morning, good morning guys, good morning. सगळे जितके लाईव्ह आहेत त्या सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि त्याच्याचबरोबर हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि याचा लाभ घ्या, हा विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा. सो या scholarship मध्ये एकच अट आमची आहे की जे विद्यार्थी या scholarship मध्ये भाग घेणार आहेत, जे विद्यार्थी या scholarship मध्ये उत्तीर्ण होणार आहेत, त्यांच्याकडनं फक्त एकच अपेक्षा आहे की तुमचं पूर्ण समर्पण, कंप्लीट समर्पण तुम्ही तुमच्या अभ्यासाप्रती, तुमच्या ध्येयाप्रती ठेवायचं आणि तुमच्या सिलेक्शनची जबाबदारी आम्ही घेणार आहोत. सो हा काय प्रोग्राम आहे याची डिटेलिंग आता मी तुम्हाला देते. हा scholarship प्रोग्राम जो आहे हा पाच पिलर्सवर, पाच स्तंभांवर आधारित असणार आहे. सो हे पाच स्तंभ कोणते असणार आहेत? यामध्ये सर्वसमावेशक तयारी करून घेतली जाईल. सगळ्यात पहिले तर हे लक्षात घ्याल की सर्वसमावेशक तयारीचा अर्थ असा आहे की राज्यसेवा आयोगाचं जे बदलतं पॅटर्न आहे, म्हणजे वर्णनात्मक परीक्षेनुसार पूर्ण तयारी मुख्य परीक्षेची आणि इंटरव्ह्यूची, आणि दुसरी जी U P S C Union Public Service कमिशनची जो पूर्ण सिलेबस आहे मुख्य परीक्षा आणि इंटरव्ह्यूचा, याची पूर्ण समावेशक तयारी इथे करवून घेतली जाईल. त्यानंतर तुमची जी निवड प्रक्रिया असेल ती विशेष प्रकारची असेल, त्याची आता डिटेलिंग मी तुम्हाला सांगते.
त्याचबरोबर या scholarship च्या माध्यमातून तुम्हाला आर्थिक पाठबळ मिळणार आहे. म्हणजे तुमच्याकडनं लाखो रुपयाची फी न घेता तुम्हाला फीजमध्ये फिफ्टी पर्सेंटची सवलत दिली जाणार आहे, पन्नास टक्के पूर्ण ऑफ दिले जाणार आहेत आणि क्वालिटीमध्ये कोणत्याही प्रकारचं कॉम्प्रोमाइज केलं जाणार नाही. सगळे सेशन ऑफलाईन आणि ऑनलाईन स्वरूपात असतील. त्याचबरोबर उत्तर लेखनावर विशेष भर दिला जाईल. जे बदलतं पॅटर्न आहे त्याचं महत्व आहे उत्तर लेखन आणि म्हणूनच उत्तर लेखनावर विशेष भर दिला जाईल. आणि या पूर्ण scholarship टेस्टची फक्त एकच अट आहे आणि ती अट आहे संपूर्ण समर्पण. सो वन बाय वन हे काय आहे हे आता मी तुम्हाला सांगते. सो सर्वसमावेशक तयारी म्हणजे नक्की काय? सगळ्यात पहिले स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी पायाभरणीचा कार्यक्रम केला जातो. पायाभरणीचा अर्थ असा आहे की तुम्ही तुमच्या स्कूल कॉलेजमध्ये जे काही वाचलं त्याला ब्रशअप केलं जातं. कसं? एनसीईआरटी ची पुस्तकं इंग्लिश माध्यमातून आहेत, इंग्रजी माध्यमातून आहेत, पण तरीही त्याला मराठी माध्यमातून पूर्ण डिटेल त्याचं विश्लेषण केलं जातं, तुमच्या अभ्यासक्रमाशी त्याला जोडलं जातं आणि त्यातून आन्सर रायटिंग, एसे रायटिंग किंवा कॉन्टेंट कसा काढायचा हे तुम्हाला शिकवलं जातं. तर पहिली स्टेज असते तुमची एनसीईआरटी आणि स्टेट बोर्डची. ही पूर्ण बॅच स्टेट बोर्ड आणि एनसीईआरटीची बॅच या scholarship टेस्ट उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना मिळेल. त्यानंतर मुख्य परीक्षेसाठी जे विषय असतात general studies paper one, general studies paper two, general studies paper three, general studies paper four, essay writing आणि वैकल्पिक विषय, या सगळ्या सतराशे पन्नास मार्कांची संपूर्ण तयारी, पूर्ण तयारी, याचा पूर्ण detail syllabus A to Z, याचे सगळे previous year question paper analysis, त्यानंतर उत्तर लेखन कसं करायचं याचे एक्सपेक्टेड प्रश्न, उत्तर लेखनासाठीची विशेष प्रक्रिया, याचं introduction writing, conclusion writing, formatting, value addition हे सगळं तुम्हाला जसं ऑफलाईन विद्यार्थ्यांना शिकवलं जातं तसंच शिकवलं जाणार. यामध्ये इंटरव्ह्यू पर्यंतची तुमची तयारी करून घेतली जाणार. तुमच्या पर्सनॅलिटीमध्ये जे जे डायमेन्शन्स पाहिजे आहेत अधिकारी बनण्यासाठी ते डेव्हलप केले जातील आणि अशा प्रकारे सर्वसमावेशक तयारी इथे केली जाईल. या व्यतिरिक्त निवड प्रक्रिया कशी असेल? आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की ही जी scholarship टेस्ट आहे ही अतिशय पॉप्युलर होणार आहे आणि या scholarship टेस्टसाठी खूप सगळे विद्यार्थी आवेदन करणार आहेत. सो याच्यासाठी निवड प्रक्रियेची जी पद्धती ठेवलेली आहे ती अशा प्रकारची असणार आहे की निवड प्रक्रिया तुमची दोन टप्प्यांमध्ये असेल. ही परीक्षा दोन टप्प्यांमध्ये घेतली जाईल. या दोन टप्प्यांमधला पहिला टप्पा जो असेल तो असेल शंभर प्रश्नांची एमसीक्यू टेस्ट.
ठीक आहे. आता हे जे शंभर प्रश्न असतील, मल्टी चॉईस क्वेश्चन जे असतील, ते मल्टिपल चॉईस क्वेश्चन जे असतील ते स्टेट बोर्ड आणि एन सी आर टीच्या सहावी ते बारावीच्या पुस्तकांवर अवलंबून असतील. जे त्यावर आधारित तुम्हाला एक टेस्ट दिली जाईल. त्या टेस्टमध्ये जे उत्तीर्ण होतील त्या विद्यार्थ्यांची मुलाखत घेतली जाईल आणि या मुलाखतीमधून त्यांची ओव्हरऑल पर्सनॅलिटी, त्यांचं ध्येय, त्यांचं समर्पण या सगळ्याला चेक केल्यानंतर मग त्यांना scholarship मध्ये एंट्री दिली जाईल. ठीक आहे. आता या scholarship च्या माध्यमातून तुम्हाला जे मिळणार आहे ते काय आहे, तर तुम्हाला आपली जी मुख्य परीक्षेची बॅच आहे, मुख्य परीक्षेची बॅच म्हणजे ज्यामध्ये एसे रायटिंग अडीचशे mark, general studies paper one two three four एक हजार मार्क आणि ऑप्शनल पेपर पाचशे मार्क, म्हणजे पूर्ण सतराशे पन्नास मार्काची तयारी करणारी जी बॅच आहे यामध्ये तुम्हाला डायरेक्ट ऍडमिशन मिळेल. आणि या ऍडमिशनसाठी जी फीज आहे त्यामध्ये फिफ्टी पर्सेंटचं डिस्काउंट मिळणार आहे, ना, म्हणजे अगदी लाखो रुपये तुमच्याकडनं न घेता खूप अफोर्डेबल education तुम्हाला मिळणार आहे, ज्याची किंमत अगदी बारा महिन्यांसाठी जर तुम्ही म्हटलं तर बारा महिन्यांसाठी तुम्ही पर डे दोनशे ते तीनशे रुपये एवढेच तुम्हाला द्यावे लागतील. म्हणजे ओव्हरऑल त्या फीचं स्ट्रक्चर असं असणार आहे की ब्रेकडाऊन केलं तर खूप अफोर्डेबल ही फी असणार आहे. फाईन. आणि याचबरोबर या तयारीमध्ये म्हणजे या फीजमध्ये जे ऑफलाईन विद्यार्थ्यांना दिलं जातात अशी सगळी पुस्तकं, complete syllabus completion, syllabus complete केला जातो याची गॅरंटी आमच्याकडे मिळते. सगळे टीचर्स जे आहेत ते अनुभवी आहेत, विशेषज्ञ आहेत. काही मुंबई युनिव्हर्सिटीमध्ये कार्यरत प्रोफेसर्स, काही यू पी एस सीचे मुलाखत दिलेले टीचर्स ज्यांना पंधरा वर्षाचा अनुभव आहे असे टीचर्स आपल्याकडे कार्यरत आहेत. आणि या सगळ्यांचं मार्गदर्शन तुम्हाला मिळणार आहे अगदी पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत. या scholarship चं जे ड्युरेशन असेल ते पूर्ण एक वर्षाचं असणार आहे. यामध्ये वैकल्पिक विषय समाविष्ट आहे याची नोंद करून घ्या. आता वैकल्पिक विषयामध्ये आपल्या युगांतर अकॅडमीमध्ये जे वैकल्पिक विषय अवेलेबल आहेत, जसं इतिहास वैकल्पिक विषय, पी एस आय आर वैकल्पिक विषय आणि समाजशास्त्र वैकल्पिक विषय, या तीन वैकल्पिक विषयांचे जर तुम्ही विद्यार्थी असाल तर तुम्हाला वैकल्पिक विषय निवडता येतील. या व्यतिरिक्तचे वैकल्पिक विषय आपल्याकडे नाहीत याची नोंद घ्यायची. आणि त्यानंतर उत्तर लेखनावर विशेष भर दिला जाईल. जे तुम्हाला सांगितलं की आपलं आन्सर रायटिंग सगळ्यात महत्वाची जी पायरी आहे मुख्य परीक्षेची, आन्सर रायटिंग, त्यामध्ये इंट्रोडक्शन रायटिंगचे types, quality enrichment programme, value addition, त्या व्यतिरिक्त कन्क्लुजन कसं लिहायचं, एसे रायटिंग वेगळं कसं असतं, वैकल्पिक विषयांमध्ये आणि जनरल स्टडीजच्या पेपरमध्ये उत्तरलेखन कशा प्रकारे वेगवेगळं असतं, तुमचा कॉन्टेंट कशा प्रकारे एनरिच केला जाऊ शकतो, या सगळ्याबद्दलची चर्चा आपण इथे करणार आहोत. ठीक आहे, म्हणजे पूर्ण बारा महिन्याची ही scholarship असणार आहे. या बारा महिन्याच्या scholarship मध्ये तुम्हाला सगळी प्रिंटेड पुस्तकं, रायटिंग पेपर्स, टेस्ट, जितके आपले मेन्सचे टेस्ट होतात ते टेस्ट, त्या व्यतिरिक्त क्लास टेस्ट आणि त्याचबरोबर संपूर्ण सिलेबस कम्प्लिशनचा वायदा आम्ही इथे करत आहोत. पण याच्यासाठी अट असणार आहे आणि ही अट ही आहे की जितकी मेहनत आम्ही घेणार आहोत, जसं प्रत्येक संकल्पनेचं सखोल स्पष्टीकरण तुम्हाला केलं जाईल, त्यानंतर उत्कृष्ट आन्सर लेखनाचा सराव आणि मार्गदर्शन केलं जाईल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे युगांतर अकॅडमीचं जे वैशिष्ट्य आहे ते वैशिष्ट्य आहे नोट्स बनवण्याची प्रक्रिया. जे विद्यार्थी ऑलरेडी युगांतरमध्ये कार्यरत आहे, ज्या विद्यार्थ्यांनी आधीच ऍडमिशन घेतलेलं आहे, त्या प्रत्येक विद्यार्थ्याचे नोट्स अपडेटेड आहेत. अगदी एका विषयाला तीन तीन नोटबुक्स बनवलेले आहेत आणि त्या तीन नोटबुक्सच्या माध्यमातून मायक्रो, मॅक्रो आणि ब्रह्मास्त्र अशा प्रकारे डिव्हिजन करून तुमची अगदी पी वाय क्यू अनालिसिस पर्यंत फॉर्मॅटिंग करून घेतलेली आहे. सो हे नोट्स बनवण्याचा प्रत्यक्ष सराव इथे केला जातो, कारण स्वतःचे नोट्स खूप जास्त महत्वाचे असतात एक्झामच्या वेळेला. या व्यतिरिक्त विद्यार्थ्याला वैयक्तिक मार्गदर्शन इथे मिळतं. तुम्हाला आठवड्याचं टाइम टेबल, पंधरा दिवसाचं टाइम टेबल, पूर्ण दिवसाचं टाइम टेबल, किती दिवसांमध्ये किती विषय कंप्लीट करायला पाहिजे, तुम्ही कशा प्रकारे तुमच्या आन्सरला एनरिच करू शकता, याचं सगळ्याचं पर्सनल मेंटरशिप प्रत्येक ऍडमिशन घेतलेल्या विद्यार्थ्याला दिलं जातं. प्रत्येक विद्यार्थ्यासाठी सेपरेट मेंटर असतो. आणि त्याचबरोबर या सगळ्या कार्यक्रमामध्ये जर आम्ही इतकं डेडिकेशन देऊन तुमच्यासाठी प्रयत्नरत आहोत, तर तुमच्याकडून देखील आम्हाला एक अट किंवा आमची एक अट आहे, ती अट आहे की जर तुम्ही युगांतर स्कॉलरशिपमध्ये ऍडमिशन घेतलं तर ऐंशी टक्के तुमची उपस्थिती अनिवार्य आहे. ऑफलाईन सेशनमध्ये असाल तर एटी पर्सेंट उपस्थिती असावी लागेल, ऑनलाईन सेशनमध्ये असेल तर एटी पर्सेंट उपस्थिती असावी लागेल. जर तुम्ही एटी पर्सेंट उपस्थिती देऊ शकला नाहीत तर तुमची scholarship कॅन्सल होईल. दर महिन्याला ऐंशी टक्क्याची तुमची उपस्थिती अनिवार्य आहे. बस ही एक अट आहे. आणि संपूर्ण समर्पण, जितका होमवर्क तुम्हाला दिलेला आहे, युगांतर अकॅडमीमध्ये भरपूर होमवर्क दिला जातो, होमवर्कच्या वह्या चेक केल्या जातात, तुम्हाला दिलेला टास्क कंप्लीट केलं जातं, करायला पाहिजे अशी आमची अपेक्षा असते आणि विद्यार्थी ते टास्क कंप्लीट करतात. या सगळ्या होमवर्क प्रक्रियेमध्ये तुम्ही सामील झालं पाहिजे आणि जितके टास्क तुम्हाला दिलेले आहेत ते कंप्लीट झाले पाहिजेत. जर तुम्ही आम्ही सांगितलेलं काम पूर्ण केलं तर तुमची मेहनत, आमचं आमचं गायडन्स आणि अशा प्रकारे जे कॉम्बिनेशन करून आपण अभ्यास करणार आहोत त्यातून आपण यश नक्कीच मिळवू शकू. सो जर तुम्ही असे विद्यार्थी आहात जे मुख्य परीक्षा, वैकल्पिक परीक्षा यासाठी तयारी करत आहात, राज्यसेवा आयोग किंवा युपीएससीची, तर तुमच्यासाठी ही scholarship परीक्षा आहे. आणि याच्यासाठी तुम्ही जे करायचं आहे ते काय आहे की या scholarship टेस्टमध्ये भाग घेण्यासाठी एक गुगल फॉर्मची लिंक तुम्हाला दिलेली आहे. डिस्क्रिप्शनमध्ये गुगल फॉर्मची लिंक आहे. जर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये नाही मिळाली तर हा स्कॅनर आहे, हा स्कॅनर स्कॅन करून तुम्ही गुगल फॉर्म डाउनलोड करू शकता. गुगल फॉर्म डाउनलोड करून तुम्हाला हा फॉर्म भरायचा आहे. हा फॉर्म भरल्यानंतर तुमची परीक्षा जी असणार आहे ती पाच सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता होणार आहे. दिवस लक्षात ठेवा, पाच सप्टेंबर सकाळी अकरा वाजता. पाच सप्टेंबर शिक्षक दिन आहे, सकाळी अकरा वाजता ही टेस्ट होणार आहे आणि या टेस्टमध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांची मुलाखत होणार आहे आणि मुलाखतीनंतर मग तुमच्या scholarship टेस्टसाठी तुम्ही पात्र व्हाल आणि त्याच्यानंतर मग आपला अभ्यास सुरू होणार आहे आठ सप्टेंबर पासून. आठ सप्टेंबर पासून सकाळी अकरा वाजता आपली एक बॅच सुरू होत आहे, त्या बॅच मध्ये तुम्हाला एनरोल केलं जाईल. जनरल स्टडीज पेपर वन पासून ही बॅच सुरू होणार आहे. सो याचा लाभ घ्यायला विसरू नका. आणि जे विद्यार्थी तुमच्या आजूबाजूला आहेत, जे पैशाच्या अभावी फीज भरता येत नाही म्हणून बेसिकली मागे राहिलेले आहेत किंवा राज्यसेवा युपीएससी ची परीक्षा देऊ शकत नाही आहेत, त्यांच्यासाठी ही विशेष प्रेरणादायक scholarship आणलेली आहे. आम्ही समाजाचं देणं लागतो याचं भान ठेवून आम्ही अतिशय अफोर्डेबल फीजमध्ये, म्हणजे पूर्ण भारतात याच्यापेक्षा कमी फी नाही, क्वालिटी education मध्ये, ज्यामध्ये तुम्हाला प्रिंटेड नोट्स मिळतील, क्वालिटी education मिळेल, मेंटरशिप मिळेल, टेस्ट मिळतील, नोट्स बनवण्याची प्रक्रिया, त्याचबरोबर संपूर्ण अभ्यासक्रम कव्हरेज, क्वालिटी, यामध्ये गुणवत्तेमध्ये कोणतंही कॉम्प्रोमाइज केलं जाणार नाही. अशा प्रकारची ही scholarship तुम्हाला इथे अवेलेबल करून दिलेली आहे. हा स्कॅनर स्कॅन करायला विसरू नका आणि त्याच्याच बरोबर गुगल फॉर्म भरायला विसरू नका. अँड स्प्रेड the word, हे जे आहे हे जागरूकतेसाठी असलेला व्हिडिओ आहे, याच्यातून आम्हाला काहीही गेन करायची इच्छा नाही. ठीक आहे, ही scholarship समाजासाठी आहे, विद्यार्थ्यांसाठी आहे, डेडिकेशन आहे युगांतर अकॅडमीचं तुमच्या प्रती. सो तुम्ही देखील तुमचं प्रोत्साहन किंवा तुमची प्रेरणा दाखवून यामध्ये भाग घ्या. आणि जर तुम्हाला वाटत असेल की मी डिझर्विंग कॅन्डिडेट आहे, मी एक ऑफिसर बनू शकतो, ही जर तुमची देखील मानसिकता असेल तर नक्की या परीक्षेत सहभागी व्हा. आपण दोघंही मिळून तुमच्या सिलेक्शनचं कार्य करूया. ठीक आहे, सो आपला इतिहास लिहिण्यासाठी, आपली यशोगाथा लिहिण्यासाठी आजच युगांतर अकॅडमीच्या चॅनलला सबस्क्राईब करा, युगांतर अकॅडमीचा टेलिग्राम चॅनल जॉईन करा, तिथे देखील हा फॉर्म तुम्हाला मिळून जाईल. त्याचबरोबर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, ज्यामुळे हा ग्रामीण भागापर्यंत पोहोचेल आणि त्याचबरोबर गरजू विद्यार्थ्यांना या scholarship चा लाभ घेता येईल. I hope की my message is clear and loud and अशा प्रकारे या टेस्टमध्ये सहभागी व्हा. पुन्हा एकदा दिवस लक्षात ठेवा, पाच सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता ही टेस्ट होणार आहे. सो भरभरून या टेस्टमध्ये भाग घ्या आणि त्याच्याचबरोबर स्वतःचं कॅलिबर दाखवून द्या की तुम्ही अधिकारी बनण्यासाठी सक्षम आहात. Thank you so much guys and have a good day ahead.